विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील तेलगावमध्ये आहोत. या ठिकाणी विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. त्या अनुषंगाने आपण काही मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांग सांगू शकाल आणि कोण निवडून येईल?
अं, माझ्या अंदाजानं आडसकर साहेबांचे सध्याच्या वारं चांगल्या प्रकारे फिरायला लागले या आणि आडसकर साहेब अं, नवीन चेहरा आहे. त्यांच्या वडिलांना कसं कार्य केलं हे काही आपल्याला माहीत नाही, पण अं, त्यांचे मागल्या चार पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी समाजाला, सगळ्या लोकांनी धारूर तालुक्या, माजलगाव तालुक्यामध्ये चांगलं प प्रकारे सहकार्य मिळालेले आणि ते बरे राहतील. आणि प्रकाशदादा जे आहेत ते जे लोकसभे संसदमध्ये लालू प्रसाद यादवनं जे अटल बिहारी वाजपेयींना जे सांगितलेलं होतं ते माझ्या अंदाजे तेच उदाहरण त्यांच्यासाठी बरं राहील. झालं आपलं माजलगाव तालुक्यामध्ये जे आहे ते सा साखर कारखाने दोन चालू झालेत आपल्या भागामध्ये. दोन साखर कारखान्यांनी चालू के केलेत, पण त्यांनी अजून काही भाव डिक्लेअर केलेला नाही. म्हणून कारखान्याने भाव डिक्लेअर करणं हे गरजेचं असतं. आम्ही ऊसाला पाणी देतो, ऊस लावितो, त्याला खत पाणी असते आणि डायरेक्टच येऊन चोरावणी नेणं ह्या काही गोष्टी बरोबर नसतात. पण त्या दोन्ही कारखान्याने का एका कारखान्यानं बॉयलर पेटविला, टायर वाटप चालू केले किंवा छत्रपती कारखान्याचं गाळप सुरू आहे, पण त्यांच्या काही वाच्यातून अजून आलं नाही की आम्ही शेतकऱ्याला इतकं देतो म्हणून. अं, आणि हे जे आपल्या जे हां हां बोला.
बरं, मला एक सांगा, आमदार प्रकाश सोळंके जे त्यांनी काय कामं केले?
हम्म. त्यांनी कामं काही केले, बऱ्यापैकी केले, काही कामं केले नाही असं नाही, थोडे बहुत केले कामं. पण अं, एकच आहे की आता तरुण पोरायला बी एक नवा चेहरा हवा आहे आणि नवा चेहरा हवा आणि त्यांच्यामध्ये काय बदल होतो. आता माझं बचपनापासूनचा तोच आमदार आहे रेग्युलरमध्ये, मग नव्या आमदारामध्ये काय उत्साह आहे की तो तरुण पोराला काय देऊ शकतो हे बी बघणं काळाची गरज असते. म्हणून त्याच्यामध्ये एक थोडासा बदल हवा. हा मान्य बाबा, त्याच्या जे जैसे भयाचा असते तर थोडासा बदल वेगळा घडला असता, पण अं, तेच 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 रिपीट रिपीट का तरी आडू टाईप आल्यासारखा एखाद्या वेळेस आमदार ह्यो तरी काय. फक्त एकच आहे की आमदार ह्यो रुगीट नसावा, कारण एक वेळेस आम्ही बदल केला किंवा तो काम काय देतो तर म्हणे त्याचं दुखत आहे, त्याचं कंटिन्युअर दुखतंय, मग ते त्याला काम करायचंय म्हणून विचारलं एखाद्या पुढारी, हा ते मरायला लागले आणि त्याला काय विचारता तुम्ही. अशा काही जी काही गोष्टी येतात ते तसा नसावा, समृद्ध असावा आणि तो अं, शरीरानं संपन्न असावा, असा आमदार असावा. म्हणून मतदान.
माजलगाव मतदारसंघामध्ये काय म्हणजे अं, नवीन काय कामं होण्याची गरज आहे आणि काय आवश्यकता आहे?
हम्म. अं, माजलगाव मतदारसंघामध्ये बघा, आता सध्याच्याला आपला भाग बी काही एवढा मागासलेला नाही. ऊसाच्या बाबतीत बी आपण बऱ्यापैकी माजलगाव तालुक्यातले मागच्या तीन वर्षाच्या सर्वेनुसार बारामतीपेक्षा आपण बावीस हजार टन ऊस त्यांच्यापेक्षा आपण जास्त काढला होता. म्हणून आपल्याला ह्या तरुण मुलायली कृषीकडं वळवून कृषी विकसित करण्यासाठी तरुण मुलाली नोकरीच्या मार्गाला न घालता त्यांच्यामध्ये समृद्धता, आपल्या जुने वडील प्रजेची जी मालमत्ता आहे तिला चांगलं सक्षम घडवून तिला योग्य रीतीचा भाव कसा मिळवून देऊन त्याच्यामधून काही फायदा आणि त्याला कसे जोडधंदे मिळवून देता येतील ह्या दृष्टिकोनानं अशा हिशोबानं काम होणं गरजेचं आहे.
इकडं दुसरे आहेत, कोण निवडून येईल?
निवडून येण्याचं काय सांगू शकत नाही, पण सध्याला आडसकरचा हवा आहे सध्याला.
आडसकरचेच का म्हणजे?
त्यानं कामं तशी केलीत ना समाजासाठी, याच्यासाठी हे केली.
या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार जवळपास भरपूर उभे आहेत. त्याच्यापैकी आता नेमकं कोण आमदार होईल असं वाटतंय?
आडसकर साहेब एक नंबरला हवा सध्या.
मला सांगा, दुसरं आता जे समजा अं, आमदारानं काय विजन घेऊन कोणी कोणी असं कोणी आमदारांनी हे दिलंय का नेमकं विजन काय का आपण मतदारसंघासाठी हे करू म्हणून?
अं, तसं मला एक दोन मुलाखती मी बघितल्या तर आडसकर साहेबांनी सांगितलं की बाबा मी मराठा आरक्षणासाठी पळालो, धनगर आरक्षणासाठी पळालो किंवा सगळ्या समाजासाठी सहकार्य केलंय मी. आणि अं, अजून सध्या इथून पुढं सगळ्या समाजासाठी. आणि एक विशेषता आहे याच्यामध्ये, आडसकर साहेबाला आमदारकी देणं म्हणजे एक मंत्रिपद देण्यासमान आहे, कारण तो अपक्ष माणूस आहे. माजलगाव मतदारसंघाला आपल्याला एकदाच मंत्रिपद मिळालेलं आहे, त्याच्यानंतर तर नाही मिळालेलं माझ्या मला कळतंय तसं, तर त्याच्या मागचं काही मला माहीत नाही. पण एक मंत्री हे जर अपक्ष राहिलं आणि जिकडं कमी पडेल तिकडं आता हो- आमदार तर इकडून तिकडं पळायला तर हे तो बगर जी झेंड्याचाच निस्ता दांडाचा आहे. अपक्ष म्हणजे बगर झेंड्याचाच माणूस आहे. आणि तो जो आमदार जर झाला आणि वरी जर त्याला जर आमदाराला मंत्र्याची ऑफर मिळू शकते आणि तो एखाद्या वेळेस मंत्री होऊ शकतो. आणि ते जर झाला मंत्री तर योगायोगानं माजलगाव मतदारसंघाचा विकास झपाट्यानं होईल.
खरोखर आत्ताच हे अं, राजेंद्र तिडके यांनी सांगितलेलं आहे की अं, जर समजा रमेशराव आडसकर हे जर आमदार झाले तर त्यांना मंत्रिपद हे मिळू शकतं अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, तेलगाव.